जोरदार पाऊस सुरू आहे आणि मस्त गरमागरम कुरकुरीत काहीतरी खावंसं वाटतंय. चला तर मग आज आपण रेसिपी करूयात. छान अगदी खुसखुशीत 8 ते 10 दिवस टिकणाऱ्या खमंग आणि तितक्याच चविष्ट अशा आषाढ महिना विशेष तिखट पुऱ्या. या पुऱ्या मुलांना डब्यात देण्यासाठी, अदल्यामधल्या वेळेला चहासोबत खाण्यासाठी खूप परफेक्ट अशा आहेत. नमस्कार मंडळी, मी रुचा आपणा सर्वांचे खमंग खानदेशीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. सर्वप्रथम बघा आपण साहित्य काय लागतं ते बघून घेऊयात. त्यासाठी मी घेतलेलं आहे बघा 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, रोजचं वापरायचं म्हणजेच 2 वाट्या या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हाफ कप म्हणजेच अर्धा कप या ठिकाणी मी बेसन घेतलं आहे. बेसन घातल्यामुळे पुऱ्यांची चव खूप छान अशी लागते, म्हणजेच अर्धी वाटी बेसन. त्यानंतर मी या ठिकाणी 1/4 कप म्हणजेच पाव वाटी या ठिकाणी बारीक रवा घेतलेला आहे, ज्याला चिरोटी रवा असं देखील म्हणतात. त्यामुळे आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या खूप छान अशा खुसखुशीत अशा तयार होतात. आता परात घेतलेली आहे. परातीमध्ये आपल्याला हे सगळ्या प्रकारचे जे आपण घेतलेले आहेत पिठं ते सगळे टाकून घ्यायचे आहेत आणि सगळं आपल्याला हाताने छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. यानंतर बघा आपल्याला तेलाची छान चरचरीत असं याला मोहन घालायचं आहे. त्यासाठी मी 3 टेबलस्पून तेल छान कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. चरचर असा आवाज येईल असं आपल्याला इतकं आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि छान असं आपण याला कडकडीत असं मोहन देऊन घेतलेलं आहे. यामुळे आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या छान खुसखुशीत अशा तयार होतात. हाताने आपण याला सर्वत्र चोळून चोळून आपल्याला ह्या मोहन देऊन घ्यायचं आहे. हे बघा दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. पिठाला सर्वत्र आपल्याला मोहन लावून घ्यायचं आहे. पुऱ्यांना खूप छान असं मस्त टेस्टी बनवण्यासाठी बघा या ठिकाणी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी 1 टेबलस्पून धणे घेतले आहे, 1 टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे, 1 टेबलस्पून शोपा घेतलेला आहे. समप्रमाणामध्ये मी तिघ गोष्टी घेतलेल्या आहेत. त्यानंतर 1 टीस्पून या ठिकाणी मी ओवा घेतलेला आहे, 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि 10 ते 12 खूप मस्त अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता याचा आपण एक छान कोरडं असं वाटण तयार करून घेऊया. कोरडं वाटण या ठिकाणी आपलं तयार झालेलं आहे बघा. थोडं पाणी घालायचं आणि छान बारीक याची पेस्ट आपण तयार करून घेणार आहोत. आता आपण पिठामध्ये उरलेले साहित्य सुद्धा घालून घेऊयात. तर मोहन दिलेले पीठ आहे आपले, त्यामध्ये आता आपण भरपूर अशी हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर काही कढीपत्त्याचे पानांचे छोटे छोटे बारीक काप मी करून घेतले होते ते घातलेले आहेत. 1 टेबलस्पून या ठिकाणी मी रोजचा वापरायचा आपलं लाल तिखट घातलेलं आहे. स्किप देखील करू शकता, आपण हिरव्या मिरच्या सुद्धा घेतलेल्या आहेत. 1 टीस्पून हळद, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि 1 टेबलस्पून या ठिकाणी मी पांढरे तीळ घातलेले आहे. हे सगळं आपण आता एकजीव करून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण तयार केलेलं मगाशी तयार केलेलं जे वाटण होतं ते आता आपण यामध्ये घालून घेऊयात. सगळं आपण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे बघा. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्या पिठाचा अगदी घट्टसर असा गोळा या ठिकाणी भिजवून घ्यायचा आहे. आपण पुऱ्यांसाठी कसा घट्ट गोळा भिजवतो त्याप्रमाणे आपल्याला हा घट्ट गोळा भिजवून घ्यायचा आहे.
ह्या ठिकाणी बघा आपला जो पुऱ्यांसाठीचा घट्टसर असा गोळा भिजवून रेडी झालेला आहे. थोडासा आपण याला मळून घेणार आहोत. बघू शकता घट्टसर असा गोळा रेडी झालेला आहे. तर या गोळ्याला आता आपण झाकून ठेवणार आहोत साधारणतः 10 ते 15 मिनिटांसाठी. 10 ते 15 मिनिटं या ठिकाणी आपले झालेले आहेत आणि गोळा आता छान असा मुरलेला आहे. आपले सगळी कणिक छान मुरलेली आहे. आपण यातला आता एक भाग काढून घेऊयात आणि याच्या आपण पुऱ्या करायला घेऊयात. तर या ठिकाणी बघा आपण गोळा घेतलेला आहे, त्याला थोडंसं आपण पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्याची मध्यम अशी पोळी लाटून घ्यायची आहे. मोठी अशी आपण पोळी लाटणार आहोत आणि त्यानंतर आपण वाटीच्या सहाय्याने आपण याच्या छोट्या छोट्या सारख्या आकाराच्या पुऱ्या करणार आहोत. आपल्याला जर असं नसेल करायचं तर आपण छोट्या छोट्या लाट्या घेऊन देखील याच्या सेपरेट सेपरेट पुऱ्या देखील लाटू शकता. पण ह्या आकाराच्या पुऱ्या खूप छान अशा दिसतात, त्यामुळे बघा या ठिकाणी मध्यम आकाराची मी मध्यम जाडीची ही पोळी अशी मोठी लाटून घेतलेली आहे. माझ्याकडे छोटासा असा डबा आहे, तो ठेवून बघा मी अशा छोट्या छोट्या पुऱ्या छान अशा मस्त छोट्या छोट्या अशा पुऱ्या तयार करून घेणार आहोत. म्हणजे दिसायला सुद्धा छान दिसतात आणि मुलं देखील खूप आवडीने अशा ह्या खातात. त्यामुळे या ठिकाणी मी बघा अशा छोट्या छोट्या पुऱ्या याच्या कापून घेतलेल्या आहे छोट्याशा डबीच्या सहाय्याने. अशाच आपण पुन्हा 4 पुऱ्या करून घेऊयात, म्हणजे 8 पुऱ्या आपल्याला तळता येतील एकसारख्या अशा. बघा किती सुरेख अशा दिसत आहेत, मस्त आकाराच्या अगदी. पुन्हा दुसरी पोळी आपण लाटून घेऊयात बघा आणि त्याच्यात सुद्धा आपण छोट्या छोट्या अशा छान मस्त पुऱ्या करून घेऊयात. मस्त याच्या 5 पुऱ्या तयार झाल्यात बघा. तेल छान अगदी कडकडीत असं तापलेलं आहे बघा. त्यामध्ये आता आपण एक एक पुरी सोडून घेऊयात. मस्त एक एक पुरी आपण यामध्ये सोडून घ्यायची आहे. आज या ठिकाणी मी मध्यम ठेवलेली आहे आणि मध्यम आचेवर आपोआपच आपण या पुऱ्यांना फुलू द्यायचं आहे. जर आपल्याला पुरा फुलवायचा असेल थोडेसे काठ प्रेस करा किंवा पुरा प्रेस करा म्हणजे अगदी टम्म अशा पुऱ्या या ठिकाणी फुलून तयार होतील. किंवा आपल्याला जर मठरीसारख्या ठेवायच्या असतील पापडीसारख्या तर त्यांना प्रेस करू नका, म्हणजे पापडीसारख्या तयार होतात. तर एका बाजूने जर हा पुरा झाल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने देखील आता उलटवून घेणार आहोत बघा. आज या ठिकाणी आपल्याला मध्य ते मध्यमच ठेवायची आहे. अगदी स्लो देखील करू नका, नाहीतर पुऱ्यांना तेलकट होतात. त्यामुळे मध्यम आचेवर आपल्याला छान असा खमंग होईपर्यंत आपण यांना तळून घेणार आहोत. साधारणपणे 3 ते 4 मिनिटातच बघू शकता आपण आपल्या पुऱ्यांचा जो रंग आहे तो छान असा खमंग अगदी थोडा तपकिरी असा झालेला आहे आणि पुऱ्या या ठिकाणी आपल्या फायनली तळून झालेला आहे. एका झाऱ्यामध्ये ते आपण काढून घेऊयात. सगळं तेल आपण या ठिकाणी ड्रेन करून घ्यायचं आहे. आवाज तुम्ही ऐकू शकता बघा किती छान असा मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत असे झालेले आहेत. अगदी खुसखुशीत अशा.
आपल्या आषाढ महिना विशेष खमंग खुसखुशीत 8 ते 10 दिवस टिकणाऱ्या मस्त अगदी स्वादिष्ट भन्नाट अशा चवीच्या पुऱ्या या ठिकाणी रेडी झालेल्या आहे. बघा किती छान खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. लहान मुले देखील खूप आवडीने ह्या पुऱ्या खातात. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करून बघा. प्रवासात नेण्यासाठी देखील उत्तम पर्याय आहे. मधल्या वेळेत चहासोबत एन्जॉय करण्यासाठी सुद्धा उत्तम अशी रेसिपी आहे. तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर जरूर करा. तसेच माझ्या चॅनल khamang khandeshi नक्की सबस्क्राईब करा. बाजूची घंटीसुद्धा दाबा आणि ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपी तुमच्याकडे सर्वप्रथम पोहोचतील. अशाच छान छान मस्त नवनवीन आणि भन्नाट अशा रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया khamang khandeshi पुढील भागामध्ये. धन्यवाद.